राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले हे चौतीस हजार चारशे सहासष्ट मतांनी विजयी झाले आहेत. दुपारी निकाल घोषित होताच मतमोजणी केंद्राबाहेर कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. शिवाजीराव कर्डिले यांना एक लाख चौतीस हजार आठशे नव्याण्णव मते पडली. यामध्ये पोस्टल आठशे त्र्याण्णव मतं मिळाली, तर प्राजक्त तनपुरेंना एक लाख एकशे शेहेचाळीस आणि पोस्टल अकराशे त्र्याऐंशी इतकी मतं मिळाली. राहुरी विधानसभा मतदारसंघासाठी सकाळपासूनच स्वर्गीय रामदास पाटील धुमाळ कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालयाच्या आवारामध्ये मतमोजणीला सुरुवात झाली होती. सुरुवातीलाच टपाली मतदान झाल्यानंतर चौदा टेबलवर बावीस फेऱ्या पार पडल्या. आमदार प्राजक्त तनपुरे यांचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या राहुरी तालुक्यातल्या भागात सुरुवातीपासून शिवाजीराव कर्डिले यांनी आघाडी घेतली होती. कर्डिले यांची ही आघाडी शेवटपर्यंत टिकून राहिल्यानं तनपुरे यांना पराभवाला सामोरं जावं लागलंय. लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांचा पीक विमा, वीज बिल आणि हिंदुत्व या प्रमुख चार मुद्द्यांवर झालेल्या प्रचारावर भाजप यशस्वी झाल्याचं दिसून आलं.
एका हा जो काही विजय माझा नसून हा हिंदुत्वाचा विजय असं म्हणलं तरी अवघड होणार नाही. हिंदूंनी फार मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं, मदत केली, म्हणून खरं वास्तविक पाहता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लीड भेटण्याचं काम केलं. छोट्या माणसापासून तर मोठ्या माणसापर्यंत, तरुण असतील, ज्येष्ठ असतील, वयोवृद्ध असतील किंवा असणाऱ्या आमच्या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणी असतील, यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करण्याचं काम केलं. आणि प्रत्येकाने एकच गोष्ट समजून घेतली का मीच विधानसभेचा उमेदवार आहे, या भावनेतून मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येकाने प्रत्येकाच्या परीने, कोणाचा नातेवाईक असेल, कोणाचा मित्र असेल, कोणाचे वेगळे प्रकारचे संबंध असेल, असे प्रत्येकाने प्रत्येकापर्यंत पोहोचलेत. म्हणून माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाचा खऱ्या अर्थाने हा मोठा विजय झाला. आणि या विजयाच्या सर्व जनतेचे मनापासून आभार, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि किती कदाचित मला असं वाटतं धन्यवाद दिले तरी कमी पडतील, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येकाने सहकार्य, कुठल्याच प्रकारची अपेक्षा न ठेवता, अपेक्षा न करता, किंवा कर्डिले साहेब सांगतील मग मी कामाला लागेल, मग मी लोकांपर्यंत जाईल, अशी कुठल्याच प्रकारची अपेक्षा न ठेवता.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.